नमस्कार, Bramhandnayak shiv या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिवमहापुराणाचे घरच्या घरी पारायण कसे करावे, शिवमहापुराणात किती श्लोक आहे, शिवमहापुराण कुणी लिहिले आणि शिवमहापुराणाचे पठण करण्याचे आणि श्रवण करण्याचे काय फायदे आहेत आणि काय लाभ होतात ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर जाणून घेऊया. त्यापूर्वी चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि सोबतच शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. जे शिवभक्त शिवपुराण ग्रंथाचे पारायण करण्यासाठी इच्छुक असतील त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, त्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर शिवपुराण शिव जाणून घेण्यासाठी उत्तम ग्रंथ आहे. शिवपुराण हा भगवान शिवाचा महान ग्रंथ आहे. हा एक असा ग्रंथ आहे ज्यातून आपल्याला भगवान शिव महादेवाचे विविध अवतार, भक्तीचा महिमा याविषयी ज्ञान मिळू शकते. हे पुराण वाचल्याने आपल्याला चमत्कारिक मार्गाने फायदा होतो, जो आश्चर्यकारक आणि आश्चर्यकारकच आहे. तर शिवपुराण म्हणजे काय? शिवपुराण हे परम भगवान महादेवाचा इतिहास, घटना आणि महिमा सह भगवान शिव जाणून घेण्यासाठी एक आध्यात्मिक ग्रंथ आहे. महादेवाचे तपशीलवार वर्णन केलेले हे एक पवित्र शास्त्र आहे. यात शिवलिंग नियम, काही कमी ज्ञात कथा आणि शिवाच्या इतिहासाचे वर्णन आहे. हिंदू धर्मात एकूण 18 पुराणे आहेत, जी ज्ञान आणि धर्माने परिपूर्ण आहेत. महान देवावर विश्वास ठेवणाऱ्यासाठी हे एक मुख्य पुस्तक आहे. ती वाचणारी व्यक्ती कधीच सामान्य नसते. तो भगवान शिवाच्या जवळ आहे आणि त्याला शिवलोकात स्थान मिळते. श्री शिवपुराणात या ग्रंथामध्ये एकूण 7 संहिता आणि 11 खंड आहेत. 462 अध्याय आहेत आणि संस्कृत श्लोकांची संख्या ही 24,000 आहे. श्री शिवपुराण हे एक प्रमुख आणि सुप्रसिद्ध पुराण आहे. शिवप्रभूंना अत्यंत प्रिय असलेले हे पुराण पावन शिवतीर्थ आहे. शैवांचे सर्वस्व आहे. शिवज्ञानाचे महान भंडार आहे. या सद्ग्रंथात परात्पर परब्रह्म परमेश्वराच्या शिव म्हणजेच कल्याणकारी स्वरूपाचे तात्विक विवेचन, रहस्य, महात्म्य आणि त्याच्या उपासनेचे विस्तृत वर्णन आहे. तसेच नानाविविध शिव अवतार, अद्भुतरम्य शिवलीला, पूजापद्धती, ज्ञानप्रद आख्याने, शिक्षाप्रद गंभीर उपदेश, रोचक आणि प्रेरणादायी कथांचे सुंदर संयोजन आहे. हा ग्रंथ चतुर्विध लिंग, रुद्राक्ष, भस्म, काशी, कैलास आदींचे महात्म्य, शिवभक्तीचा महिमा, पाशुपत योग अशी अनेक विषयांनी विभूषित आहे. चारही वर्णाश्रमातील लोक यातून धर्माचा पूर्ण उपदेश प्राप्त करू शकतात. याचा पाठ केल्याने चित्त शुद्ध होते, विज्ञानात्मा प्रकाशमान होतो, संत सज्जनांना परमानंद होतो, सनातन गूढ इतिहासाचे मर्म अवगत होते. फार काय बोलावे, याचे अवलोकन करणाऱ्या पुरुषाला याचे महत्त्व केवढे थोर आहे हे सहज लक्षात येते. या ग्रंथाचे अनुशीलन करून प्राचीन काळापासून आजपर्यंत अनेक साधकांनी, जिज्ञासूंनी आणि श्रद्धाळूंनी आपले जीवन सार्थक केले आहे, आजही सार्थक करत आहेत. या ग्रंथाचे मूळ म्हणजे जुने शिवपुराण अशा पद्धतीचे होते. प्रथमच 100 कोटी श्लोक होते. हे अत्यंत तपशीलवार प्राचीन किंवा ऐतिहासिक शिवपुराण होते. हे स्वतः भगवान शिवाने देवी पार्वतीला संवर्धन स्वरूप म्हणून सांगितले होते. नंदी पूर्ण पुराण ऐकतो, मग नंदी म्हणती सनतकुमारास, आणि या संवर्धनात आणि श्रवणात तो 1 कोटी श्लोकाचा लहान होतो. सनतकुमाराने वेदव्यासाला समजावून सांगितल्यानंतर काही वेळानंतर हा दैवी ग्रंथ 1 लाख श्लोकाचा बनतो आणि त्यावेळी लोकांचे वयही खूप मोठे असते. परंतु हा 1 लाख श्लोक कलियुगात मानवासाठीही मोठा आहे, कारण मानवाचे सरासरी वय कमी होत आहे. म्हणून महर्षी वेदव्यास आज दिसणारे 24,000 श्लोक बनवतात. शिवपुराण हिंदू साहित्यातील इतर पुराणाप्रमाणे बहुधा एक जिवंत ग्रंथ होता, जो नियमितपणे संपादित, पुनर्रचना आणि दीर्घ कालावधीत सुधारित केला गेला होता. 10व्या 11व्या शतकाच्या आसपास क्लॉस्टरमायरच्या अंदाजानुसार हयात असलेल्या ग्रंथाची सर्वात जुनी हस्तलिखित रचली गेली असावी. तर शिवमहापुराण ज्याचे शिवभक्तांना पारायण करायचे आहे किंवा श्रावण महिन्यात श्रवण करायचे आहे, त्यासाठी शिवमहापुराण तुम्हाला सर्व माहिती असणे आवश्यक आहे. शिवमहापुराणात भगवान शिव आणि इतर देवतांशी संबंधित विविध कथाबद्दल बोलतो. शिवमहापुराणात लिहिलेल्या कथा पाहूया. शिवमहापुराण चंद्रदेवाबद्दल सांगतो, ज्याने दक्ष प्रजापती यांनी दिलेल्या शापातून मुक्त होण्यासाठी भगवान शिवाची कठोर तपश्चर्या केली. त्यांनी 6 कोटी वेळा महामृत्युंजय मंत्राचा पाठ केला. भगवान शिवाने त्याला आशीर्वाद दिले आणि त्याला सोमनाथ असे सुंदर नाव दिले.
शिवलिंगाची उत्पत्ती या शास्त्रात सांगितली आहे. याशिवाय ओम नमः शिवाय असा नामजप करून शिवलिंगाची पूजा करण्याच्या विविध पद्धतीही या पवित्र शास्त्रात वर्णन केल्या आहेत. या शास्त्रात भगवान शंकराची विविध रूपे आणि त्यांच्या कथांचे वर्णन केले आहे. सर्व चिन्हामागील दडलेला अर्थही यात स्पष्ट केला आहे. या शास्त्रात अद्वैत तत्त्वज्ञान स्पष्ट केले आहे. भगवान शिवासाठी प्रेम आणि भक्तीचे महत्त्व देखील वर्णन केले आहे. महान ऋषीच्या कथा आणि त्यांच्या शाश्वत ज्ञान आणि ध्यानाचा प्रवास देखील शास्त्रात दिलेला आहे. शिवमहापुराण 12 ग्रंथामध्ये वर्णन केले आहे. विद्येश्वर संहिता, रुद्रसंहिता, वैनायक संहिता, उमा संहिता, मातृसंहिता, रुद्रिकादशा संहिता, कैलास संहिता, शतरुद्र संहिता, सहस्रकोटी रुद्रसंहिता, कोटी रुद्रसंहिता आणि संहिता. श्रावण मास चालू झाला आहे आणि या महिन्यात भगवान शिवाचे भयग्रंथ वाचणे अत्यंत शुभ आहे, हे आपण सर्वांना माहीत आहे. श्रावण मास व्यतिरिक्त भाविकांना सोमवारी हा ग्रंथ वाचण्याचा सल्ला दिला जातो, कारण याचे विविध फायदे आहेत. सुखी वैवाहिक जीवनासाठी ज्या लोकांना त्यांच्या वैवाहिक जीवनात समस्या येत आहेत, त्यांनी शिवमहापुराणात सांगितलेल्या भगवान शिवाच्या कथा दृढ श्रद्धा आणि श्रद्धेने वाचण्याचा सल्ला दिला जातो. मुलाचा आशीर्वाद. जे लोक निपुत्रिक आहेत त्यांनी आज्ञाधारक मूल मिळवण्यासाठी हा पवित्र ग्रंथ अवश्य वाचावा. त्यांनी भगवान शिवावर गाढ श्रद्धा ठेवावी आणि सकारात्मक मनाने विविध श्लोकाचे पठण करावे. आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी श्रावण महिन्यात पूर्ण भक्तिभावाने आणि समर्पणाने या ग्रंथाचे पठण करणाऱ्या भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. तर आपण घरच्या घरी शिवमहापुराणाचे पठण किंवा श्रवण करू शकतो का? तर हा ग्रंथ वाचण्यापूर्वी एकाग्रतेसाठी आणि महादेवाकडे जाण्यासाठी ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. आता शिवपुराण सुरू करावे आणि लक्षात ठेवा की हे पुराण एक पवित्र ग्रंथ आहे, जे वाचण्यासाठी स्वच्छ आणि पवित्र स्थान आवश्यक आहे. जर तुम्हाला वाचायचे म्हणून वाचायचेच असेल तर तुम्ही दररोज एक अध्याय किंवा कमी अधिक प्रमाणात वाचू शकता. पण संकल्प करून जर याचे पठण करायचे असेल तर या 7 संहिता 7 दिवसात पूर्ण झाल्या तर खूपच फलश्रुती आपल्याला लाभते.
शिवपुराण हे 18 पुराणापैकी एक आहे, ज्यात शिवलिंगाच्या उत्पत्तीशी आणि शिवभक्तीशी संबंधित कथा आहेत, ज्यात भगवान शिवाच्या लीला, कथा आणि त्यांची उपासना पद्धत समाविष्ट आहे. तुम्ही शुभ मुहूर्तावर कधीही शिवपुराणाचे पठण आयोजित करू शकता, पण श्रावण महिन्यात शिवपुराण वाचणे आणि श्रवण करणे खूप फलदायी आहे. चंचला आणि तिचा पती विदुंगा यांची कथा शिवपुराणात आढळते, ज्यांना शिवपुराण ऐकून शिवलोकात स्थान मिळाले. शिवपुराणाच्या महत्त्वाचे वर्णनही याच कथामध्ये आढळते. यासोबतच महर्षी व्यासजीचे शिष्य सूतजी शिवपुराण कसे ऐकावे आणि ते ऐकणाऱ्यांनी कोणते नियम पाळले पाहिजेत हे सांगतात. शिवपुराण ऐकणाऱ्यांसाठी महत्त्वाचे नियम. जेव्हा तुम्ही शिवपुराण आयोजित कराल तेव्हा शक्य असल्यास ते सर्व मित्रांना, कुटुंबियांना आणि ज्यांना ते ऐकायचे आहे त्यांना कळवा, जेणेकरून त्यांनाही त्याच्या श्रवणाचा लाभ घेता येईल. शिवपुराण कथा ऐकण्यापूर्वी संकल्प करा की तुम्ही कथा लक्षपूर्वक ऐकाल आणि मन शिवरायामध्ये गुंतवून ठेवण्याचा प्रयत्न कराल. जोपर्यंत दररोज शिवपुराणाचे पठण पूर्ण होत नाही तोपर्यंत अन्नाशिवाय राहून कथा श्रवण करावी. शिवपुराण श्रवण व पठण करण्याचा संकल्प करणाऱ्याने संपूर्ण पाठ संपेपर्यंत एकाच वेळी भोजन करावे व भोजन सात्विक असावे. श्रावणात शिवपुराणाची कथा ऐकेपर्यंत म्हणजे जोपर्यंत शिवपुराणाची कथा आहे तोपर्यंत मसूर, गाजर, शिळे अन्न, हिंग, लसूण, कांदा, जळलेले अन्न, सोयाबीन आणि जड अन्न याशिवाय मांस, मद्य याचे सेवन करणे टाळावे. दररोज शिवपुराणाच्या कथेच्या प्रारंभी व शेवटी शिवपुराणाचे पूजन करावे आणि जर एखाद्या ब्राह्मणाकडून पाठ होत असेल तर त्यांना नमस्कार करून दक्षिणा दान करावी. शिवपुराणात सांगितलेले आहे की ज्याची बुद्धी नष्ट झाली आहे तो व्यभिचारी होतो. चंचलाचा पती बिदुंगा याला नरक यातना भोगाव्या लागल्या, त्यांना नरकात जावे लागले. पण चंचलाने शिवपुराण ऐकून पतीला पापमुक्त केले. शिवपुराणातील कथेत शिव निपुत्रकांची गोडी भरतो. गंभीर रुग्ण, भाग्यहीन व्यक्तीलाही शिवपुराणातील कथेचा लाभ होतो. म्हणूनच शिवपुराणातील कथा मनापासून श्रद्धेने श्रवण करावी. मनात अविश्वास असेल तर त्याचे फळ मिळत नाही.